नमस्कार आता हा आवड्ड्या आणि काल्या पंचायतीच्या मदीं आसा आणि जो पूल दुकरकोण दुकरकोट एक पूल मेळटा पूल क्रॉस केला म्हटक काल्या आणि काल्यांच्या येतना पूल क्रॉस केलो की सावड्ड्या पंचायत सांगपाचो विषय म्हणजे इतलोच की तुम्ही माझ्या फाटल्यान जे धड पळोवपाक शकता वर्सान वर्स ही धड आसा ही कोसळून बरी बरी झाडां सायल माड किंवा लोकचा जागो जो कट जायत आसा वो म्हणून सरकारान हेजेर लक्ष घालून जे धड आसा ह्यो बांदून घेवपाची गरज आसा आनी तश्योच ह्यो ज्यो न्हंय आसा ह्यो न्हंयचें डिसहेल्टींग करपाची गरज आसा कारण हे जेन्ना रेंव पडोन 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 जेन्ना ही न्हंय जेन्ना पुरवल्या तेन्ना उदकय वयर येता आनी लोकांची जमीन जी आसा ही कट जायत आसा म्हणून दोन उपाय करपाची गरज आसा एक म्हणजे डिसिल्डींग आणि दुसरी म्हणजे जे सायडीन धड कोसळून जी बरे लोकांची झाडां किंवा झाडांनटी झाडां सायल सारखी बी झाडां कोसळून वयतात हे धड बांधले उपरात हे तरी कोसळपाचे बंद जातले आणि लोकांक हेजो फायदो जातलो सो तुम्ही पळयता आवाज सावन देसाय सावडे